नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे योग्य संस्कार. एका गावामध्ये रमेश नावाचा मुलगा राहत होता. तो साधा शेतकरी कुटुंबातील होता. त्याचे बालपण आईच्या कुशीत, तिच्या अंगाई गीतात आणि तिच्या मायेच्या सावलीत गेले. रमेशच्या आईचे नाव सावित्री. ती साधी सरळ पण कणखर स्त्री होती. सावित्रीला तिच्या मुलावर अपार प्रेम होतं, पण ते प्रेम फक्त लाड करून नाही, तर त्याला योग्य संस्कार देण्यातही प्रकट होत होतं. ती रोज सकाळी उठून आधी देवपूजा करत असे, मग घरकाम, शेतीकाम आणि शेवटी मुलाच्या शिक्षणाची काळजी घेत असे. रमेश अभ्यासात थोडा मागे होता. मित्र खेळायला जात असताना तोही खेळात रमून जाई. अभ्यासाची इच्छा कमी होती. आईने कितीही सांगितले तरी तो नेहमी उद्यापासून अभ्यास करेन असे सांगून टाळाटाळ करत असे. एक दिवस त्याने आईला विचारले, आई, तू मला रोज अभ्यास कर म्हणतेस, पण खेळणंही तितकंच महत्त्वाचं ना? अभ्यास करून काय होणार? आई हसून म्हणाली, बाळा, खेळ महत्त्वाचा आहे, पण अभ्यासाशिवाय जीवनाला योग्य दिशा मिळत नाही. अभ्यास म्हणजे केवळ पुस्तक नव्हे, तर जीवन शिकण्याचं साधन आहे. तुला एक कथा सांगते, ऐक. पूर्वी एका जंगलात दोन पक्षी राहायचे. दोघे भाऊ होते. एक पक्षी नेहमी मेहनत करून अन्न साठवायचा, दुसरा मात्र खेळण्यात वेळ घालवायचा. हिवाळा आला तेव्हा मेहनती पक्षाजवळ अन्न होते, पण खेळकर पक्षाजवळ काहीच नव्हतं. तो उपाशीपोटी रडू लागला. मग त्याला जाणवलं, मेहनत न करता, भविष्यासाठी विचार न करता फक्त खेळण्यात रमणं मूर्खपणा आहे. रमेश थोडा गंभीर झाला, पण त्याला अजूनही अभ्यासाचा कंटाळा येत होता. काळ गेला. रमेश दहावीमध्ये गेला. परीक्षा जवळ आल्या, पण तो तयार नव्हता. त्याच्या मित्रांनी व्यवस्थित तयारी केली होती. आईने खूप समजावलं, बाळा, अजूनही वेळ आहे, मेहनत कर. परीक्षेचा दिवस आला. रमेशने प्रश्नपत्रिका पाहिली आणि तो गोंधळला. त्याला बहुतांश प्रश्न समजत नव्हते. त्याने कसाबसा पेपर सोडवला. निकाल लागला तेव्हा त्याला अपेक्षेपेक्षा खूप कमी गुण मिळाले. त्या रात्री तो रडत आईजवळ गेला. आई, मी तुझं ऐकलं नाही म्हणून असं झालं. मला खूप वाईट वाटतंय.
आईने त्याचे अश्रू पुसले आणि शांतपणे म्हणाली, बाळा, अपयश म्हणजे शेवट नाही, ते पुढची यशाची पायरी असते. लक्षात ठेव, चुकून न शिकणं हीच खरी चूक आहे. मी तुला नेहमी शिकवते, कारण मला तुला उज्ज्वल भविष्य द्यायचं आहे. मी कष्ट करते जेणेकरून तू आरामात शिकू शकशील. माझ्या घामाचा आदर कर. त्या दिवसानंतर रमेशने आपलं आयुष्य बदलून टाकलं. तो रोज सकाळी उठून आईला मदत करायचा. नंतर मन लावून अभ्यास करायचा. हळूहळू त्याला अभ्यासात आनंद मिळू लागला. काही वर्षांनी रमेशने डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. गावात त्याचं नाव होऊ लागलं. लोक म्हणू लागले, सावित्रीच्या संस्कारामुळेच रमेश एवढा मोठा झाला. रमेश नेहमी म्हणायचा, माझ्या यशामागे माझ्या आईची शिकवण, तिचं कष्टमय जीवन आणि तिचं निस्वार्थ प्रेम आहे. तात्पर्य, आई ही फक्त जन्म देणारी नसते, तर ती संस्काराची पहिली शाळा असते. आईच्या शिकवणीला कधीही दुर्लक्षित करू नये. आईची माया, तिचं त्यागमय प्रेम आणि शिकवण हेच आपल्या यशाचं खरं मूळ असतं. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.